मग 56 देशाचे राजे होते. एक नंबरच्या खुर्चीवर लंकेचा राजा होता, तो सामान्य नव्हता बरं. रावण हे भक्ती क्षेत्रात अनन्य साधारण महत्व आहे, पण रावणाच्या 3.5 चुकामुळं सगळं मातीत गेलं. नाहीतर रावणाची विद्वत्ता मोजण्यासाठी ब्रह्मदेवाकडे तराजू नाही. रावणाची श्रीमंती वारकरी संप्रदायातल्या महात्म्यांनी वाखाणली, तुका म्हणे ज्याची संपदा एवढी, बाकी एकाही माणसाची संपत्ती मोजली नाही संतांनी, रावणाची वाखाणली. एवढा श्रीमंत रावण, दरारा होता रावणाचा, दबदबा होता त्याचं, वजन होतं रावणाचं. तो रावण एक नंबरच्या खुर्चीवर, त्याला 80,000 पहिल्या होत्या आणि पुन्हा एक करावा अशी इच्छा, 80,000 एक. हो. त्या काळातल्या राजे महाराजा चित्रकेतूला 1 कोटी होत्या, भागवतात वर्ण 1 कोटी, गोपीचंदाला 1800, राजा दशरथाला 703, आणि 4 4 2 2 वालायचं कशाला इचकायचं मग. एक नंबरच्या खुर्चीवर, बाकीचे त्याच्या पुढं त्याच्या पुढं त्याच्या पुढं त्याच्या पुढं. सीतेनं सगळे राजे पाहिले. एक नंबरच्या खुर्चीवर बसलेलं 10 तोंडाचं किडू तर तिला आवडत नव्हतं, पण नाईलाज होता हो. दोन गोष्टी पारतंत्र्यात आहेत, एक गाय गोंदीकर बाबांनी, एक मुलगी काका. बांधल्या खुंटाशी धेनूचे चरणे, दिल्या घरी राहणे लेकीचे हो. बापानं ज्या घरी दिले त्या घरचा संसार करणं या देशातल्या माऊलीचं काम, आणि ज्या दावणीला वैरण टाकली त्या दावणीचं गवत खाणं, वैरण खाणं गाईचं काम पारतंत्र्यात आहे. तिनं विचार केला, आपल्या बाबानं हा कोदंड धनुष्य त्र्यंबक धनुष मोडण्याचा पण ठेवलाय आणि हे धनुष्य मला वाटते रावण मोडू शकतोय, असं सीताई साहेबांचं मानणं. आणि खरंच रावण धनुष्य मोडत होता ना. रावण धनुष्याचं भिरभिर करायची ताकद होती रावणात. रावणाला म्हणायचंच नाही कोण्याच पुराणिकानं की रावणाला धनुष्य मोडत नव्हतं. गोंदीकर बाबा हे मूर्खपणाचं टोक आहे. लाले गुरुजी सांगू तुम्हाला मुद्दा, हे मुळात धनुष्य शिवजीचं, मुळात धनुष्य योगेश बुवा भगवान शिवजीचं. मग भगवान शिवजीकडचं हे धनुष्य विश्रांतीला ठेवल्याच्या नंतर मस्तारडेले हत्ती साखळीनं धनुष्याला बांधित होते. आगा मत्त कुंजराचे निस्थिता, कोदंडाती भय गलाश्रिता, पदाम चौंगिया चौंगिया स्थिता भास चिकळे. हे हलकटाचं वाक्य आहे काय, अधिकाऱ्यांचं वाक्य. मत्त झालेले हत्ती 84 84 हत्ती त्याला बांधले साखळीनं, तर 24 घंटे येना दिल्या 6 फूट सरकत होत.
84 हत्तीनं 24 घंटे पिळे घेतल्या, 6 फूट सरकत होत, 6 फूट. किती जड असेल ते धनुष्य, होय काकडे, किती धनुष्य असेल. आणि तितकं जड धनुष्य शंकर खांद्याला अडकीत होते. काय खांदा असेल त्या शिवजीचा. आणि ते धनुष्य खांद्याला अडकून शिवजी नंदीवर बसत होते. आता सांगा बरं नंदीची ताकद किती असेल. तो का असा तसा नंदी थोडाच होता, बायकोनं पाठीलेला दळणाचा डबा आणणार. हा हा ह्यो दळ्या नंदी झाला. 84 हत्ती 24 तासात 8 प्रहरा माझारी, तर इतिहास संज्ञाचे निर्धारी. हे मूर्खांचं वाक्य नाही सज्जनांनो, हे पुराण सांगते. आणि पुराण तुकोबारायांनी कंठात ठेवलं. तुका म्हणे नाही विश्वास ज्या म्हणे, आणि पाहावे पुराणी विचारून. पुराणाचा रस गोड सांगितला. हो, आपल्याला काही लोकांचे पुराणात चरित्र आले की असं वागल्याच्या नंतर त्याचं वाजलंय, आपण तसं वागू नये याच्याकरता पुराण ऐकायचे. पुराणाचे रस गोड सांगितले. मग 84 हत्तीला 6 फुटाच्या पलीकडे सरकत नाही इतकं जड धनुष्य शंकर खांद्याला अडकीत होते. शंकर किती जड असते, आणि धनुष्याला सह शंकराचं वजन नंदी पाठीवर घेतो. आता नंदी किती जड असेल. नंदी, शंकर आणि धनुष्य कैलासावर फिरत होते. या तिघाईचं वजन सहन करणारा कैलास पर्वत किती जड असेल. कैलास, नंदी, शंकर आणि धनुष्य मळणी यंत्राच्या चाळणीसारखाच रावणानं हलिला. चारी गोष्टी, शिवजी, कैलास, नंदी आणि धनुष्य रावणानं हलिलं. गोंदीकर बाबा, सामान्य ताकद असेल त्याच्यात. मग धनुष्य उचलत नव्हता, हा मूर्खपणा आहे. उचललं नाही, जगदंबेची अवकृपा, रावणावर जगदंबेची अवकृपा झाली, नाही तर धनुष्य कधीच उचलत होता. आता बघा संतांचे उपकार. ज्या वेळेला रावण धनुष्य उचलणार त्यावेळेला सीतेचा चेहरा नरुज झाला, हे संतांना कळतंय. कुंतीच्या कपाळावरच कुंकू रुसले हे भीष्मांना कळालं, आणि सीतेचा चेहरा हा नरोष झालाय एका ब्रह्मवेत्याला कळालं. शुक, याज्ञवल्क, दत्त, कपिल मुनी, हरीशी जाणोनी हरी झाले. चार ब्रह्मवेत्यापैकी एका ब्रह्मवेत्याचं चरित्र तुम्ही इथं ऐकता शुकाचार्यांचं महाराजांच्या मुखारविंदातून. आणि याज्ञवल्क्य नावाचे ब्रह्मवेत्ता राजा जनकाकडे राहत होते. काय अधिकारी असेल जनक राजा, ब्रह्मवेत्ता त्यांच्याकडे, ब्रह्मवेत्ता ब्रह्मवेत्ता.
त्या ब्रह्मवेत्यांनी सीतेकडे बघितल्याबरोबर लक्षात गेलं, सीते जी गुरुदेव बोलवलं, बाई आज तुझं लग्न होणार आहे, ह्या राजातला कोणीतरी एक जण धनुष्य उचलणार आहे, ते कोदंड मोडणार आहे आणि लग्नाच्या दिवशी नवरी किती प्रसन्न असावा. तिनं सांगितलं, गुरुदेव एक नंबरच्या व्यक्तीशिवाय कोणी धनुष्य उचलू शकत नाही आणि तो मला आवडत नाही. आणि याज्ञवल्क्यानं सांगितलं, बाई त्याच्याशिवाय दुसरं कोणी धनुष्य मोडू शकत नाही आणि मला त्याच्यासोबत लग्न करायचं नाही. याज्ञवल्क्यानं सांगितलं, बाई याच्यातला आवडतो कोण तुला? आता आल्याला सगळ्यात शेवटी आलता, खुर्ची पण नव्हती. नैव अधिष्ठिता जाय हो येत रघुवंशास्त तेवचा. 56 देशाच्या राजांच्या खुर्च्या लागलेल्या, दशरथ राजाला आमंत्रण नव्हतं. ते का नव्हतं त्याच्यासाठी एक कथा ऐका, फार सुंदरशी कथा, पण ती आज नाही सांगत, आता जाऊ दे, आज नकोय. मग खुर्च्या संपूर्ण बेतल्या. नैवम अधिष्ठित जायते या स्वयंवरास्त ते या, त्या लग्नात प्रभू रामचंद्राला खुर्ची नव्हती, आयत्या वेळेला खुर्चीचा पर्याय केला आणि मग बसिलो आणि ते मला आवडते. एक काम करावं लागतं सीते, स्वयंवर लांबवावं लागतंय. मग त्रिया माझारी भये भास्करो तेजोनिधी जाय आगा निशापतीची नि सोय मुहूर्त सांडी. आणि मग 3 दिवस मुहूर्त पुढे ढकलला. आपण सांगावं ती दिशा, तिथं ब्रह्मवेत्ता आहे, तो ब्रह्मवेत्ता सांगेल ते पर्वकाळ. 3 दिवस मुहूर्त लांबवा. सांगितलं कशा करता बघा, बाईला देव आवडत होता आणि देव शेवटच्या क्रमांकाला होता. धनुष्य उचलायला योगेश बोरावण होता आणि बाईल त्याच्यासोबत लग्न करायचं नाही आणि देवपती पाहिजे, साधूच्या कृपेशिवाय भेटणारच नाही. लग्न लांबिलं 3 दिवस. रावणान त्याच्या खुर्चीवर लिहून गेला, ममम अधिष्ठितम सिंहासनस्थ तेवचम लंकेशा भवती प्राणिया. या खुर्चीचा अधिकारी मीच, एक नंबरच्या खुर्चीवर कोणी बसायचं नाही. विमानात बसलं निघून गेलं, त्याच्याकडे 14 विमान होते, बसलं एका विमानात बसून निघून गेलं. काय टप्पर आहे कोणाच त्या खुर्चीवर बसायची. बाकीचे राजे लांब लांब होते, रथात हत्तीवर आलेले, ते म्हणले थांबू इथंच, आपली सोय केलेली होती राजानं, थांबले तिथं मस्त ते. आणि मग या 3 दिवसामध्ये सीताई साहेबाला ब्रह्मकन्येची आराधना करायला सांगितली सरस्वतीची. आणि सरस्वती आईसाहेब प्रसन्न झाल्या. सरस्वती आईसाहेब प्रसन्न झाल्या आणि प्रसन्न झाल्याच्या नंतर काय पाहिजे? काही नाही आईसाहेब, काही नाही. लक्ष्मी सरस्वतीला हात जोडायली, लक्ष्मी सरस्वतीला हात जोडायला लागली. तुम्हाला एक सांगू का गुरुजी, सरस्वती एक अशी देवी आहे, तिची कृपा झाली की लक्ष्मी पाणी भरती, तिची कृपा झाली की योगेश बुवा लक्ष्मी पाणी भरती. आणि तिची कृपा झाल्यावर जर संप्रदायातले नियम नाही पाळले तर सरस्वती लक्ष्मीला सांगती ह्या मेल्याच्या घराला फुकून दी. हो तिची, कारण सरस्वती शिव मिळत नाही. तुम्ही विचार करा, तुम्हाला तर माहीतच आहे गोंदीकर बाबा, पण कुठलंही पुराण वाचा, कुठलाही गाथा वाचा, कुठलाही ग्रंथ वाचा, प्रत्येक ग्रंथाच्या सुरुवातीला सरस्वतीचं स्तवन आहे. ज्ञानोबारायांनी वर्णन केलं, नाथबाबांनी वर्णन केलं, तुकोबारायांनी वर्णन केलं, नामदेवरायांनी वर्णन केलं, गणपती बाप्पाचं आणि सरस्वती माते विद्येची मालकिनी ना ती, विद्येची मालकिनी. आणि त्या देवीला बोकड्या जमत नाही, आटखुरी जमत नाही, कोंबडं जमत नाही, कंदुरी नाही, त्याच्यामुळे ती देवी संतांनी मानली ना. आपल्याकडे बऱ्याच लोकांना तोंड सुख घ्यायचा नादे आणि देवायला बदनाम केलं. आता दोन देवी पसली हिंसा बंद केली. आदरणीय हरिभक्तीपरायण गुरुवर्य वयोवृद्ध तपोवृद्ध भगवान महाराज आनंदगडकर त्यांनी दोन ठिकाणच्या देवी पसली हिंसा बंद केली. वाघरुळची पुढला कुठलं गाव रे, नांदापूर एक गाव, दोन गावातली देवीपशी हिंसा होत होती गुरुजी, बंद केली. तर त्या बाबांना किती पुण्य लागलं मला नाही सांगता येणार, हजारो यज्ञाचं पुण्य. नामनिष्ठ मुक्त कैवल्य सद्गुरू भगवान बाबा आनंदगडकर वयोवृद्ध त्या परिसरातलं वारकरी संप्रदायातलं रत्न आहे ते रत्न, त्यांनी ते बंद केलं, बंद केलं. मला सांगा, ज्या देवीला बोकड्या लागतो ती तुम्हाला काय देणार आहे? ज्या देवीला आठखुरी मेंढी लागती ती तुम्हाला काय देणार आहे? म्हणजे तीच भिकार चोट आहे ना. पट्टी करून उभा राहणारा तुम्हाला काय देणार आहे? जे पट्टी करायला ते तुम्हाला काय देऊ शकते? का?
आपुल्या पोटाची रडते मागती सीते अवदान, आपुल्या पोटाची रडते मागती सीते अवदान,
आपल्या पोटाशी रडते मागती सीते अवदान, आपल्या पोटाशी रडते सीते अवदान.
शेंदरी हेंदरी दैवते कोणाची पूजी भूते घेते, आपुल्या पोटाशी रडते, मागती सीते अवदान अवदान.
वा, शेंदरी हेंदरी दैवते कोण पूजी भूते केते. जे स्वतःच्या पोटाकरता भीक मागते ते तुम्हाला काय देणार आहे? मला सांगा, एक जण म्हणला आमच्या भाषेला पोरग नव्हतं, मग ती मसुबाला मेंढी कापल्यावर तिला पोरग झालं. त्या भाषीचा मामा काऊन नाही कापला? तिला 7-8 पोरं झाले असते ना. आडवा कापायचा, कमरापासून खाली माणसाला खाल द्यायचा आणि वरी बायाला खाल द्यायचा शिजून. 7-8 पोरं आपण मग त्याच वरून पडले असते ना त्या भाषीला. बोकड्या कापला, हिवराचा पाला खाणार. हा वाघ कापा न वाघ, चिता कापा, सिंह कापा, आणि गरीबाचं लेकरू कापल्यावर आपल्या लेकरू होत असते तो. देव्या त्या बघायच्या ज्या देवीला संतांनी मानले. देवीचे काव्य सुद्धा तेच गा, कोणते भंगार काव्य गात जाऊ नका, कानात गाठी होत्या तयार. तू विटेवरी सखये बाई ओ करी कृपा, सावळे सुंदरी ओ करी कृपा, ओ करी कृपा उजळ कुळ दीपा, मार्ग बहु सोपा येऊन लवलाही येऊन लवलाही, सच्चित आनंद अंबाबाई ओ करी कृपा, सच्चित आनंद अंबाबाई ओ करी कृपा. बाईच्या अंगात आलं होत्या. नाही राजे भाऊ, असं म्हणल्यावर येत नसते अंगात, याचं बी मला लय म्हणता येते. मला कळत नव्हतं तेव्हा मी ते म्हणलो, आता म्हणत नाही, कारण वारकरी संप्रदाय मला नाव ठेवील ते म्हणल्यावर. विठाला विठाला विठाला.
विठ्ठल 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 विठ्ठल
महासरस्वती माता विद्येची देवता प्रसन्न झाली. ती ज्याच्या जिभेवर बसली कमीच नाही कशाची, कमीच नाही. काय काम करू लक्ष्मी आई साहेब, काय करू, काय काम करू.
कशा करता मला आमंत्रित केलं तुम्ही? काही नाही, रावणाला धनुष्य उचललं नाही पाहिजे, सोपं काम आहे. म्हणजे चंडिका बोलवा, 3.5 कोटी चंडिका, 51 पीठ, त्याच्यापैकी आपण गोंदीकर बाबा नशीबवान आहेत, आपल्या maharashtra त 3.5 पीठ आहेत. अर्धपीठ वणीची सप्तशृंगी माता, कोल्हापूर, तुळजापूर आणि माहूर हे 3 पूर्ण पीठ आणि अर्धी ते पीठ. हो, हे 3.5 पीठ मुख्य संप्रदायानं मानलेली. हो, वेदशास्त्र पुराणात ज्याचा मतीत अर्थ आहे अशी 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 जगदंबा. हो, बाकी बशिलेल्या लय मठ्या काही त्याचे रूप आहेत, मंठा असेल, काही त्या जगदंबेचे स्वरूप आहे ते असे. अशा बऱ्याच ठिकाणी काही देवता. इथं गोलट गावला औरंगाबादपाशी, तिथं भगवान परशुरामानं रेणुकेला घेऊन एक मुक्काम केलता. असे काही क्षेत्र आहेत फार फार, इतका maharashtra पवित्र आहे आपल्या, इकडं तिकडं नका. हो, वैकुंठवासी नामनिष्ठ सद्गुरू भगवान बाबा भगवान गडकर, हे भगवान बाबा आनंद गडकर, पण वैकुंठवासी ऐश्वर्य संपन्न भगवान बाबा भगवान गडकर त्यांनी एका गावात हाल्या कापायची प्रथा बंद केली 59 वर्षापूर्वी. आणि 59 वर्षापूर्वी 7-8 हाले त्या गावात लक्ष्मी देवीला कापत होते, ते हाले कापणे बंद केलं आणि त्या तिथीला सप्ताह सुरू केला. ही संतांची ताकद आहे. हे उपकारच म्हणावं लागते ना या संतांचे आपल्यावर. उपकार येत आपल्यावर, उपकार येत, उपकार येत. 3.5 कोटी चंडिका आमंत्रित केल्या. तिसरा दिवस उजळला, लग्नाला सुरुवात झाली आणि धनुष्य उचलण्यासाठी रावण मस्तीत पुढे आला. कारण त्याला माहित होतं हे धनुष्य मी भिरभिऱ्यासारखं उडीणार आहे. काय सांगू आता संतांचे उपकार. रावण धनुष्य उचलीत असताना सीतेनं जगदंबेला सांगितलं, वरी अदृश्य रूपात बसा. दिसत नव्हत्या आणि त्याच्यावर बसलेल्या. आता रावणाला धनुष्य उचललं नाही, थोतरावर पडला, अपमान झाला, रावण निघून गेला. रावण निघून गेल्याच्या नंतर बाकीचे राजे म्हणले आम्ही येतो. तर राजा जनकानं सांगितलं आता तुम्ही उचला ना. नाही म्हणले, आम्हाला सीता लेकी समान आहे, आम्ही सोयीवर बघायला आलतो, हे नाही तोंड पुराले अंगूर आंबट असतात, ही पहिल्यापासून प्रथा आहे. हे बाकीचे राजे धनुष्य उचलून सीतेसोबत लग्न करायला चालते, पण मेळ नाही बसला. त्या वाटलं आता हत्ती वाहून गेला आणि शेपुड्यान काय यांना द्यावा. हा पुरात हत्ती वाहून गेला आणि बोकड्या दाढी हलू लागला, मी जातच नाही, नको येड्या. बाकीचे राजे म्हणले याला मेळ बसन, आपल्याला काय धनुष्याचा मेळ आहे, नाही आपण बघायला आलतो. मग बघायला आले ना, होऊस तर थांबा, बसिले.
प्रभू रामचंद्राचा नंबर लागला. बघा कृपा संतांची. सीतेनं चेहरा बारीक केला आणि याज्ञवल्क्याने विचारला, आता काय नाराजी तुझी? रावण तर गेला ना बोंबलत. नाही म्हणे, पण त्यांचे हात किती कोमल आहेत. राजस सकुमार मदनाचा पुतळा, रवी शशी कळा लोपलिया, पाहिलिया वेध लावी बैशे जीवी जडोनी, अगणित लावण्य तेज पुंजाळती, रत्नकिळ फाकती प्रभा, कानडाव विठ्ठलू कर्नाटकू तेने मज लाविय लावेदू, रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, पाहता श्रीमुख सुखावले सुख, डोळियाची भूक नवजे माझ्या. इतका सुकुमार आहे, इतका कानी कुंडल मकर आकार, एवढा सुंदर देव, एवढा. आणि त्यांच्या हाताला धनुष्य किती रुतन. याज्ञवल्क्यान सांगितलं, सीते सीते, आतापर्यंत एकही राजा माझ्या दर्शनाला आला नाही, पण राम एक असा देव आहे, असा राजा आहे, देवानंतरचा शब्द, असा राजा आहे, माझं दर्शन घेतल्याशिवाय धनुष्य उचलायला जाणारच नाही. सभेत सगळ्यांना जागेवरून प्रणाम केला प्रभू रामचंद्रानं. काय सांगू आता संतांचे उपकार. आणि मग महर्षी याज्ञवल्क्यांकडे गेले आणि त्यांच्या चरणावर डोकं ठेवलं. चांगल्याच्या पायावर डोकं ठेवत जा, चांगलं होत जाईल. तुम्हाला सांगू का चांगल्याच्या जवळ राहण्यातली फायदा? घरात उंदीर दिसला की किती माळी गळ्यात असू द्या तरी तो मारीतूच. ते पोते फोडीतन का आहे का नाही? ते काही टोकरीतन ते तसा नाही मारता आला तर पिंजरा लावून धरीन, खटका लावून मारीन. आता तर पेपरच आलेत, त्याच्यावर 2-3 शेंगदाणे टाकायचे योगेश, त्याच्यावर गेलं की त्याचे पायच आखडत, ते गंजात तळमळ करत, 7-8 लेंड्या पडल्या की झालं का.